नेहमीच म्हणतो फुरसत नाही देवधर्म सत्कार्याला ओ. तिथं काय सांगशील यमाला हो, तिथं काय सांगशील यमाला, तिथं काय सांगशील यमाला हो, तिथं काय सांगशील यमाला. अहो नेहमीच म्हणतो फुरसत नाही देवधर्म सत्कार्याला. तिथं काय सांगशील यमाला हो, तिथं काय सांगशील यमाला, तिथं काय सांगशील यमाला हो, तिथं काय सांगशील यमाला. कवडी कवडी धन हे जोडी, कवडी कवडी धन हे जोडी, बांधून ठेवशील घरदार माडी. कवडी कवडी धन हे जोडी, बांधून ठेवशील घरदार माडी. शेवटी स्मशानवाडीला हो, तिथं काय सांगशील देवाला. शेवटी स्मशानवाडीला हो, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला. नाही केले अन्नदान, नाही केले अन्नदान, नाही केले तीर्थस्थान, नाही केले तीर्थस्थान. पाणी न पाजले दुबळ्याला हो, तिथं काय सांगशील देवाला. पाणी न पाजले दुबळ्याला हो, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला. नाही ओळखले जीवा भावा, नाही ओळखले जीवा भावा, दिनरात करशील हेवा देवा, दिनरात करशील हेवा देवा. पुण्य न बांधले पदराला हो, तिथं काय सांगशील देवाला. पुण्य नाही बांधलं पदराला हो, तिथं काय सांगशील देवाला. नेहमीच म्हणतो फुरसत नाही देवधर्म सत्कार्याला हो. तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला, तिथं काय सांगशील देवाला हो, तिथं काय सांगशील देवाला.